नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपलं यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. तर मित्रांनो, आज आलोय आम्ही तिकोना फोर्ट, जो आपल्या लोणावळ्याच्या जवळपासच आहे. आपल्या डोंबिवलीपासून जवळजवळ एकशे एकवीस किलोमीटरच्या अंतरावर असणारा तिकोना किल्ला आज आम्ही सर करणार आहोत. बघू शकता आपली सर्व गँग पाठीमागे आणि पाठचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. पूर्ण धुक्याची चादर पसरलेली या जमिनीवर आणि वरती सूरज देवता आपले. आणि सकाळचं वातावरण एवढी भारी वाटतंय ना, काय सांगू तुम्हाला. आणि सकाळच्या वातावरणात आता आम्ही जाणार आहोत लवकरच, एका हाफ आवरमध्ये पोचू तिकडे आणि मग किल्ला चढायला स्टार्ट करू. तुम्हाला सांगेन मी, लोणावळ्यापासून पुढं आलात ना की एक ट्वेंटी फोर किलोमीटरच्या अंतरा अंतरावर पावनानगर आहे. पावनानगरच्या इकडून पावना लेकच्या इकडे यायचं आहे. मग तिकडनं बेस्ट विलेज तिकोना विलेज म्हणून आहे, ते तिकडे येऊ शकता तुम्ही. आणि नॉर्मली बसेस वगैरे अवेलेबल आहेत लोणावळा वगैरे वरून पण. सो आता इकडे फोटो वगैरे काढू थोडेफार आणि मग फोटो काढून जाऊया आपल्या बेस्ट विलेजला. सो भेटतो तुम्हाला पुढे, तोपर्यंत पाठचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आताच येऊन पोचलो आम्ही तिकोना फोर्टच्या बेस्ट विलेजला, तिकोना विलेजला. आणि बघू शकता आपले सर्व मित्र जायची तयारी करतायत आणि तो आहे आपला डेस्टिनेशन तिकोना फोर्ट. सो जाऊया आपण आता पटापट वरती, कारण की वाजल्यात जवळजवळ आठ आणि ऊन यायला पण स्टार्ट होईल. तर तुम्हाला दाखवतो, इकडनं पार्किंग लावली ना, पार्किंगमध्ये तुम्ही गुगलला लोकेशन टाकले तरी पार्किंगचा लोकेशन तुम्हाला भेटेल. आणि पार्किंगच्या बाजूनेच तिकडं बोर्ड लावलेला आहे गडावर जाण्याचा मार्ग. तिकडनं आपला किल्ल्यावर जायचा रस्ता आहे. सो तो रस्ता आपण फॉलो करूया. सो तुम्ही पण कधी याल, ॲरो दाखवलेले आहेत ते फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला रस्ता भेटेल पूर्ण किल्ल्यावर जायचा. हा पहिला साईन बोर्ड आहे आपल्या किल्ल्यावर जायचा. आणि पुढं एक थोडासा इतिहास पण लिहिलेला आहे की जसा इतिहास घडवावा लागतो तसा तो जपावाही लागतो. आणि हे दुर्ग आपल्या हजारो वर्षांची परंपरा, इतिहासाची साक्ष देणारे शौर्य मंदिरे आहेत. छत्रपती शिवरायांनी साडेतीनशे वर्षांपूर्वी चारशे किलो जिंकून घेऊन त्यांचे संरक्षण नूतनीकरण भक्कम करून घेतले. तसेच आपण पण त्यांना जपले पाहिजेत म्हणून हे नोट लिहिलेली आहे पूर्ण. आणि इकडं आपली पोरं जायची तयारी करतायत, बिचारे वाट बघत होते. देऊ का रे इशारा मी तुम्हाला? Let's go.
Let's go. हे आपला पार्टनर पण आला.
चल रे, आता येईल बघतो आपल्या जोडीला. चल बाई, किल्ला तिथं कुत्रा आहेच आपल्या जोडीला. आणि असा काहीसा परिसर आहे. एंट्रीलाच एवढं भारी वाटतंय ना, काय सांगू, पूर्ण हिरवळ आहे. नो इथे तिकोना किल्ल्याची थोडीशी माहिती दिलेली आहे. किल्ल्याची उंची ही तीन हजार पाचशे नव्वद फूट एवढी आहे. वरती जायला जवळजवळ चाळीस मिनटं लागतात. आणि किल्ल्यावर पाहण्यासारखे ठिकाण गडद लेणी, गुहेतील देवडी, दरवाजा, वेतालदेव बुरुज, महादरवाजा, चपेटदान मारुतीराया, वाड्याचे अवशेष, तळजाई मंदिर, गुहा, महादरवाजा, चुन्याचा घाणा, दगडातील कोरीव पायऱ्या, दरवाजा, गडमाथ्यावरील वितंडेश्वराचं मंदिर, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत किल्ल्यावर बघण्यासारख्या. सो तुम्ही एंट्रीला सहा वाचलात ना तर तुम्हाला एक्झॅक्ट समजेल की तुम्हाला काय काय बघायचं आहे म्हणून. आणि पुढेच एक नोट पण लिहिलेली आहे मित्रांनो की गडाचे पावित्र्य राखा, स्वच्छता ठेवा. आणि मेन नोट, गडाचे दरवाजे सायंकाळी पाच वाजता बंद राहतात. सो या गोष्टीची दक्षता ठेवा तुम्ही पण, आणि त्यानुसार ट्रेकचा प्लॅन करा जेव्हा पण याल तुम्ही. सो आपले साथीदार सर्व बाकीचे पुढे गेलेत, सो मी पाठी राहिलो. तुम्ही जातो जातो धावत धावत भेटतो तुम्हाला त्यांच्यासोबत गेलो की. सकाळच्या वातावरणात असं ट्रेक करणं आणि मेन म्हणजे सुट्टीच्या दिवशी ट्रेक करणं हे खूप भारी वाटतं. एक सुट्टी त्यात पण ट्रेक, तुम्ही पण या, खूप भारी वाटेल. आणि आपले गड किल्ले बघणं आणि त्यांचं संवर्धन करणं हा आपला पहिला कर्तव्य आहे. सो आता जातो आम्ही पुढे. माझे मित्र खूप पुढे निघून गेलेत माझ्यापेक्षा, कारण मी व्लॉग बनवायला थांबतोय. सो त्याच्यामुळं व्ह्यू बघा पाठचा. आता जसं जसं ऊन वाढेल तसं तसं धाप पण लागत जाईल. थोडंसं पुढं आलात की तुम्हाला असं पुरातन काळातलं बांधकाम दिसेल तिकोना किल्ल्याच्या, आणि त्यालाच मेट असं म्हणायचं अगोदर. गडावर प्रवेशद्वारापूर्वी होणारी पहिली तपासणीची जागा व गडावर किंवा गडावरील तातडीचा निरोप पाठवण्याची जागा म्हणून त्याला मेट असं बोलत असे. आणि इकडे पुढं आलात की तुम्हाला आपत्कालीन संपर्क आहेत पोलिसांचे, लोणावळा पोलीसचे. सो तुम्हाला कधी इमर्जन्सी लागलीत का हा नंबर नोट करून ठेवा, जेणेकरून काही इमर्जन्सी आली तर तुम्हाला कॉल करता येईल. सो आता जाऊया आपण पुढे.
तर मित्रांनो, बऱ्याच लोकांना एक गोष्ट माहीत असेल की तिकोना फोर्टचं नाव हा वितंडगड म्हणून आहे. हा नाव ॲक्च्युली महाराजांनी ठेवलेला आहे. आणि हा जो प्रांत आहे हा बारा मावळचा प्रांत आहे, त्यातल्या पवन मावळातला हा किल्ला आहे. आणि शिवाजी महाराजांनी याच्याच रक्षणासाठी कोरीगड, तुंग किल्ला वगैरे एकदम मजबूती करून करून घेतलेले त्यांचे. तसंच या किल्ल्याचा महत्त्व ना स्वराज्याच्या काळात खूप होता, कारण की या बारा Maval म्हणजे स्वराज्याची महाराजांनी जी आखणी केलेली ती या बारा मावळापासूनच केलेली. सो आता थोडं थोडं इतिहास मी पुढे पण सांगेन तुम्हाला. सो आता भेटूया पुढे आपण.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोला छत्रपती संभाजी महाराज की जय. नाही ना, नागपूरहून आले ते पोरं.
तर मित्रांनो, आता येऊन पोहोचलो आपण गडाच्या मेन दरवाजापाशी. आणि दरवाजाच्याच बाजूला बघू शकता काही चेतावणी लिहिलेल्या आहेत. गडावर मद्यपान धूम्रपान करणे तसेच मांसाहार करणे सक्तीने मनाई आहे. गडाच्या कोणत्याच पाण्याच्या तलावात किंवा विहिरीत पोहायला जाऊ नका. आणि मेन तर ही नोटीस आहे, गडावर अश्लील चाले करताना आढळून आल्यास योग्य तो सत्कार करण्यात येईल. <laughs> बरोबर पुणेकरांच्या भाषेनेच लिहिलेला आहे तो की योग्य तो सत्कार करणे आणि केलाच पाहिजे. ॲक्च्युली हा लोणावळा परिसरच असा आहे की बरेच मुलं मुली येऊन काही अश्लील चाले करतात गडावर, म्हणून ती सक्तीची नोटीस लिहिलेली आहे इकडं. सो आता जाऊया आपण आपल्या किल्ल्यामध्ये. असं काहीच आपला दरवाजा आहे किल्ल्याचा, किती भारी आहे आणि पुढचा परिसर हा. तर मित्रांनो, तुम्ही हा बघितलात, हा आहे वेताळ दरवाजा, गडाचा दुसरा दरवाजा. आणि या चौक्या पहारे आहेत दरवाजाचे आणि बुरुज टाईप आहे हा. तर मित्रांनो, ही आहे गडावरची पहिलीच वास्तू, सपेटदान मारुतीचं मंदिर. आणि बघू शकता किती भारी अशी कातळात कोरलेली मूर्ती आहे पुरातन काळातली. तर आपण इकडे पाया पडून घेऊया आणि मग आपण पुढची ट्रेक कंटिन्यू करूया.
तर मित्रांनो, सफेददार मारुती मंदिराच्या इथून पाया पडून आम्ही जस्ट वरती आलो. तर वरती आल्यावर असा हा परिसर दिसतो आपल्याला गडाचा पूर्ण. आणि तिकडे बघू शकता श्रीराम ध्यान मंदिर आहे आणि या गडावर तब्बल सहा खाणी आहेत आणि श्रीरामाचं मंदिर पण आहे, ध्यान मंदिर आहे. आणि या किल्ल्यावर ना अगोदर राजसफर करायला हाच जागा होती. बघू शकता तुम्ही तिकडं पण, तिकडं सर्व राज्यकारभार चालवायच्या जागा पण होत्या इकडं. आणि आणि मित्रांनो, या किल्ल्यावर इथंच बघाल ना तुम्ही, दसरा, दिवाळी, परत हनुमान जन्मोत्सव आणि असे बरेचसे सण बऱ्याच उत्साहाने साजरा करायचे. सो आपण आता जाऊया, ते बघा तिकडं अजून फोटोज काढतात. आपण जाऊया, कारण की त्यांच्या पाठी लागून होणार नाही आपल्याला. आपल्याला अजून बराच गड एक्सप्लोअर करायचा आहे. आणि बघू शकता तुम्ही, तो आहे आपला डेस्टिनेशन. अजून तिथं जायचं आपल्याला टॉपला. पुढे जा तिकडं, पुढे जा चालेल. तर मित्रांनो, थोडंच पुढं आलं की चुन्याचा घाणा लागतोय आणि बघू शकता हा पुरातन काळातील चुन्याचा घाणा. आणि याचं महत्त्व इथं बोर्डावर लिहिलं आहे, कधी पण याल तेव्हा वाचा. गड किल्ले बांधकामामधील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे चुना. गड किल्ले संवर्धनाच्या कामामध्ये सिमेंटऐवजी चुन्याचा वापर केला जात होता. मध्ययुगीन कालखंडात बांधकामामध्ये चुन्याचा वापर केला जात होता. तिकोना किल्ल्यावरील घाणा आणि त्यात चुना दळण्यासाठी वापरण्यात आलेला आहे दगडी चाक आहे आणि ते अजूनही सुस्थितीत आहे. घाण्याच्या चऱ्यामध्ये चुनखडी, वाळू, गुळाचे पाणी, मेथीच्या बिया, बेलफळं यासारखे पदार्थ एकत्र केल्यावर हे चाक त्यावेळी बैल लावून फिरवत असे इकडनं राऊंडमध्ये आणि त्याच्याने एक मिश्रित चांगलं असं सिमेंटपेक्षा भारी असं मिश्रित तयार व्हायचं, ज्याच्यामुळं आज पण आपल्या किल्ल्याची तटबंदी बघा थोडी पण हललेली नाही आहे. सो हा होता आपला चुन्याचा घाणा. सो जाऊया, आपले काही मित्र भेटले तिकडे, त्यांच्याशी थोडी चर्चा करूया. दोस्त कहाँ से आए हो?
मैं नागपुर से आया हूँ.
तो कैसा लग रहा है आपको इतना अपना?
इतना ऊपर चढ़ के तो ऐसा लग रहा है कसम से आप ट्रैकर्स हो की तो भाई दाद देनी पड़ेगी कसम से. आप इतना चढ़ते हो और हमने जब चढ़ा ना मुश्किल है, पर हाँ मजा आता है बस इतना चढ़ने में. बहुत अच्छा लगा मुझे चढ़ के.
फिर भी फिर भी आप हमारे अभी जो नज़दीक के दोस्त लोग हैं वो भी नहीं आ रही है, आ, मतलब इतना नज़दीक होके भी, लेकिन आप इतने दूर नागपुर से आए हो हमारे शिवाजी महाराज, अपने शिवाजी महाराज के फोर्ट देखने के लिए, तो आपको कैसा, मतलब शिवाजी महाराज के बारे में आपको कुछ पता रहेगा तो आप बता सकते हैं क्या?
हम्म हम्म हम्म। छत्रपति शिवाजी महाराज तो पहली बात तो वो हमारे लिए भगवान है, है ना. और उनके बारे में इतनी सारी चीजें, उनकी कहानियां सुन के हम ब- छोटे से बड़े हुए, तो हमेशा एक ना एक्साइटमेंट होता है कि भाई उन्होंने इतने किले जीते तो वो किलों में क्या होगा, और इतने किले पे जीतना इतने ऊंचाई पे सच में इतना टफ काम है. और ये तो हमारे महाराष्ट्र की शान है कि इतना ब, इतने बड़े राजा इस धरती पे पैदा हुए.
हम्म,
बहुत अच्छा लगता है, बहुत प्राउड है हमारे मुझे तो.
चलेगा, धन्यवाद, ऐसे आ, आते रहिए.
बिल्कुल जरूर आऊंगा मैं फिर से अगले कहीं ट्रैक पे मिल जाऊँ आपको. बिल्कुल
चलिए, प्लान करेंगे अपन लोग.
बिल्कुल बिल्कुल.
चल.
मित्रांनो, फायनली आपण बालेकिल्ल्याकडे पोहोचलेलो आहे आणि बघू शकता अजूनही आपले बुरुज आणि बालेकिल्ला किती शाबूत येते. सो जाऊया आता आपण पुढे. पायऱ्या खूप भारी आणि चढायला पण एवढं भारी वाटतंय ना की किल्ला आपला एवढा अजून शाबूत आहे आणि बघायला पण खूप छान वाटतंय. बघू शकता ते बघा आपले मित्र आशिष वगैरे तिकडे वेट करतायत आपला. आणि हा पाठचा व्ह्यू बघू शकता. मित्रांनो, इकडे या ठिकाणी पावसाळ्यात यायला पण खूप भारी आहे, पण पावसाळ्यात येणं म्हणजे पावसाळी बेडकं बांधणं, त्यापेक्षा उन्हाळ्यात जेवून जो शरीरातून आपला घाम निघतो आणि त्या घामातून वरती जायची जी फिलिंग येते ना ती खूप भारी वाटते.
कशाला वर
नाही फोटो काढतो. तर मित्रांनो, हा आहे आपला किल्ले तिकोनाचा बालेकिल्ल्याचा मेन प्रवेशद्वार. आणि पुढे या तुम्हाला दाखवतो बऱ्याचशा गोष्टी. हे बघू शकता मित्रांनो, इथं खूप साऱ्या गुफा आहेत. इथं पाण्याची टाकी आहे, या गुफा आहेत. आणि आपल्या स्टेप्स बघू शकता वरती. सो आता मी वरती चढतो स्टेप. तर मित्रांनो, बालेकिल्ल्याच्या पहिल्या प्रवेशद्वारावरून वरती पायऱ्या चढून वरती आलात की तुम्हाला अशा अशा काहीशा चौक्या लागतील. आणि बघू शकता हा आहे आपला दुसरा प्रवेशद्वार बालेकिल्ल्याचा. असा काहीसा परिसर आहे वरचा, बघू शकता. तिकडे काहीशा गुफा पण आहेत, आपण पण जाऊया तिकडे. पहिले या बुरुजावरून दिसणारा हा परिसर बघा. हा आहे आपला बालेकिल्ल्याचा प्रवेशद्वार. चला आपण जाऊया पुढे. तुम्ही विचार पडला असेल की हे कशासाठी, तर जेव्हा पण बालेकिल्ल्यातून गनिम वरती येत असेल ना, तर इथून त्याच्या अंगावर गरम तेल किंवा बंदुकीचा मारा पण करता येत होता. आणि इकडंच आहेत गुफा आपल्या, बघू शकता.
इथं पाण्याचं टाकं आहे खूप मोठं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. इको साऊंड बघू शकता मित्रांनो, किती भारी येत आहे. तर चला बाकीचा आपला किल्ला एक्सप्लोर करूया. ॲक्च्युली बोलता बोलता दम खूप लागतोय, कारण की ऊन एवढा झालाय ना आता की पाणी नाही पिलं तर जरा डिहायड्रेशन पण होतंय. आणि आमच्यातलं एक जण तर आता खालीच थांबलाय, सचिन म्हणून येतो, त्याला तर उलटीसारखा आणि चक्कर वगैरे येत आहे. जेव्हा पण उन्हाळ्यात याल ना तुम्ही, स्वतःसोबत पुरेसं पाणी वगैरे घेऊन या आणि शक्यतो सकाळच्या वातावरणात चढायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला असं दम वगैरे नाही लागणार. आणि तिकडे आपले आशिष आणि बाकीचे फोटोग्राफ काढतात. आणि प्रथमेश कधीचा वरती गेलाय, तो काही भेटतच नाही. भावा प्रथमेश आहे तरी कुठे?
प्रथमेश वरती गेलाय कधीपासून तो, मला तर वाटतं एक झोप झाली असेल त्याची.
चल मग जाऊया आता आपण पुढे. तर मित्रांनो हे आहे तिकोना किल्ल्यावरचा महादेवाचं मंदिर, बघू शकता. आणि इथं पाण्याचे टाके सुद्धा आहेत. हे बघा, दगडात कोरलेले पूर्ण पाण्याचे टाके. इथं उद्ध्वस्त केलेल्या काहीशा आपल्या नंदी महाराजांची मूर्ती आहे, शिवलिंग आहे आणि इकडं पण थोडे. तर बघूया आता आपण जाऊया मंदिरात. भावा कधी आला तू?
कालच आले वाचतील होतो मी.
हा का प्रथमेश भाऊ बाई दरवेळी किल्ल्यावर जाताना कुत्र्यांसाठी बिस्किटं घेऊन येतो आपला. भाऊ तू एवढं पुण्य घेऊन जाशील कुठं?
बघू आता कुठे जातो. अजून एक होता ना कुत्रा?
बाळा तुला कसं वाटतंय बिस्किट खातोय तू? जर
अजून एक होता ना ब्लॅक कलरचा?
जाऊया आपण आता सध्या मंदिरात, पाया पडूया. तर मित्रांनो हे आहे तिकोना फोर्टवरील वितंडेश्वर मंदिर. आणि मित्रांनो तुम्हाला बऱ्यापैकी माहित नसेल कोणाला की मंदिराच्या दरवाजावर जवळच घंटी का बांधलेली असते. तर त्याचं कारण हा, जेव्हा आपण ही घंटी वाजवतो ना, घंटीच्या कधी पण एक्झॅक्ट खाली उभा राहायचा असतो आणि ती घंटी वाजवल्यावर एवढा जो सायलेंट आवाज येतो ना पूर्ण, त्याच्याने आपल्या अंगात जी निगेटिव्ह एनर्जी असते ना ती पूर्ण निघून जाते. त्याच्यासाठी मंदिरात पुरातन कालापासून घंटी बसवलेली आहे, जेणेकरून पूर्ण एनर्जी निगेटिव्ह एनर्जी निघून जाते आपल्या शरीरातली. आणि बघू शकता
सिंहगड ये.
आणि बघू शकता हा आहे वितंडेश्वर मंदिर. इकडे गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि इथं राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं एक पोस्टर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मंदिर दाखवलं. आपला प्रथमेश भाऊ जरा मंदिराची साफसफाई करत होता. सर्वात पहिले तो आला आमच्या जवळजवळ अर्धा तास अगोदर आला, पूर्ण मंदिराच्या बा बाहेरचा पण परिसर साफ केला. आणि आता जास्त पाणी नाही तरी पण थोड्याशा पाण्यात तो मंदिराची पूर्ण फरशी साफ करून घेतोय. तर बरेच लोक आम्हाला बोलत असतात की तुम्ही किल्ल्यांवर जाता, किल्ल्यांसाठी काय करता. तर मी मागच्या वेळेस त्यांना कमेंटमध्ये सुद्धा सांगितलेलं की आम्हाला जेव्हा पण वेळ भेटतो ना, आम्ही गड संवर्धनाचं थोडं तरी काम करतोच. आणि इकडं बघा, लोकांनी पाण्याची बॉटल पिलेले आहेत आणि इथंच ठेवलं आहे. सो त्या पण आम्ही सोबत आमच्या घेऊन जाणार आहोत. तर मित्रांनो, हा आहे आपला तिकोना फोर्टवरचा शेवटचा बुरुज. तुम्हाला व्ह्यू दाखवतो त्या बुरुजावरचा. व्ह्यूज बघू शकता मित्रांनो. आणि समोर दिसते ती आहे पवना लेक आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज.
यहाँ बैठते सब और एक सेल्फी स्टिक से लेते हैं, क्या बोलते हो?
रुक देखते. हा.
पोपट काय पण बोलतो ना की खाली जायचं की ते
उनकी सेल्फी अच्छी खासी आ रही है. तो भाई क्या खाते हो यार? <laughs>
आपण त्या बुरुजावरून आलो, तो एक बुरुजाचा टोक, तो दुसरा एक बुरुज. आणि बघू शकता हा एक ही एक मोठी पाण्याची टाकी आहे. या पाण्याचा वापर पिण्यासाठी अगोदर करत होते, पण आता पाणी हा घाण झालेला आहे पूर्ण. आणि हा आहे तिकडचा एक टोक, तिकडे एक झेंडे होते तो तुम्हाला दाखवलेले मी अगोदरच. तसा एक, दोन आणि हा तीन असा त्रिकोणी हा किल्ला आहे, म्हणून याचं नाव तिकोना असा किल्ला असा ठेवलेला आहे. तर हा आहे किल्ल्याचा बाले किल्ला, बघू शकता तुम्ही किती भारी आहे. म्हणजे इथं पहिले वाडा होता, वाड्याचे फक्त अवशेष राहिल्यात आता फक्त. आणि असा काहीसा किल्ल्याचा परिसर आहे पूर्ण. आणि समोर बघू शकता तुम्ही ती आहे पवना लेक. सो तो वरचा भाग बघून तर झाला आहे, अजून आमची दोन मंदिरं कव्हर करायची होती, तर त्याचा रस्ता आम्हाला भेटत नाही आहे. सो आता आम्ही जातो, मी तिकडे पोरं आपली नाश्ता करतायत, बिचारांना खूप भूक लागले, सकाळपासून चालतायत फक्त ते एक तास दीड तास चाललेत आणि रात्री पण काय खाल्लं नव्हतं वाटतं त्यांनी. सो जाऊया आपण तिकडे. तो आशिष भाऊ तिकडे खात खातच चाललाय आपल्याकडे. आशिष, आपण आलो बाले किल्ल्यावरून आणि आपले मित्र परत भेटल्यात आपल्याला. तो दोस्त, आप नाग, नागपुर से आए हो, आपको कैसा लगा पूरा ट्रैक करके?
हम्म।
आप अभी आपका ट्रैक भी कंप्लीट हो गया हमारे साथ ही, तो आपको कैसा लग रहा है अभी ट्रैक करके पूरा?
वैसे तो ये हमारा पहला ट्रैक था, काफ़ी मुश्किल इतने ऊपर चढ़ना, और जैसा आप लोग थे तो शायद एक सपोर्ट टाइप का कहते हैं ना, तो मिला कि यार हम अकेले नहीं चढ़ रहे हैं, आप ट्रैकर्स हो, आप मदद करोगे, और आपने अच्छा सपोर्ट दिखाया, हेल्प किए, बातचीत करते हुए आपके साथ इतना पता नहीं चला कि हम ट्रैक कब चढ़ गए, ऐसा हुआ और बहुत अच्छा लगा आपके साथ।
हम्म. अच्छा.
और यहाँ जब आए तो एक पहले तो हनुमान जी का मंदिर देखा हमने जो बहुत पुराना है।
हम्म हम्म
फिर ऊपर चढ़ते चढ़ते फिर हमने देखा कि वहाँ एक पानी का कुंड टाइप का था, जैसे शायद लोग पहले के ज़माने में पीने के लिए यूज़ करते थे या फिर और भी चीज़ों के लिए यूज़ करते होंगे। फिर हम थोड़े ऊपर चढ़े, जब पूरा टॉप पे आए जब इस फोर्ट के, तब हमने देखा एक भोले बाबा का सबसे पुराना मंदिर है जहाँ पे लोग शायद पूजा करते थे अच्छे से, और बहुत ही पुराना शिवलिंग जहाँ पे हमने फ़ोटोज़ क्लिक किए, जिन अब जिन्होंने ट्रैकर्स ने हमारी मदद की फ़ोटो खींचने में, बहुत अच्छा लगा।
हम्म. ओके, तो अभी आप जाओगे कहाँ पे यहाँ से?
अभी तो हम पहले पहले तो नीचे उतरेंगे, फिर उसके बाद हम जाने वाले हैं हमारे भैया के घर हिंजेवाड़ी, वहाँ पे रुकेंगे पुणे में।
अच्छा, पुणे में. अच्छा, अभी कैसे आओ, बाइक से?
हम तो बाइक से आए हैं।
अच्छा, ये देखो मेरा दोस्त किधर गया, वो देखो वो दोस्त. ओ भाई, इस भाई को डोंबिवली से आने के लिए, मतलब सौ किलोमीटर आने के लिए बाइक नहीं चाहिए, कार चाहिए. ऐसे महान इंसानवादी, काम पे तो जाते नहीं <laughs> और फोर व्हीलर में घूमना है. बाबा काय बोलतो?
काहीच नाही, धन्यवाद
धन्यवाद.
भाऊ वैतागले.
आम्हाला ब्लॉग मध्ये घेतल्याबद्दल धन्यवाद.
भावा भावा तुम्ही खूप चांगला काम केला, मंदिर साफ केलंस. हात मिळव जरा माझ्याशी.
धन्यवाद. असं तुम्ही पण करा पुढच्या मंदिर कुठेतरी जाऊन.
करू, नक्की करू. हे त्यांच्यासोबत आलेलं आहे मित्र. दोस्त, आपका नाम क्या?
उद्देश.
उद्देश. आणि हे आमचे प्लॅस्टिक इंडस्ट्रीचे मालक,
त्याचं नाव काय? साहिल. साहिल
हा.
कल्याण डोंबिवली दिवा शहराचे आशिष शेलेकर.
अध्यक्ष भंगार बाटलीवाले डिस्ट्रीब्युटर.
फक्त तो धंदा त्यांचा आता सध्या पप्पाच्या नावावर आहे, थोड्या दिवसात ते त्यांच्या नावावर करून घेतील. आणि हे डोंबिवलीचे फरसान उद्योजक सचिन फरसान, नाव तो नाम तो सुनाय बघा. आणि थांब जरा, ये आहेत ना, हा आहे तुषार आणि कोकणात राहतो.
मॅगी के मजे.
भाऊ, कुठे जॉबला आहे तू?
वाशीला I T park मध्ये काम.
I T मध्ये. याच्या गावाला गेलेलो आम्ही मागच्या वेळी, खूप चांगली अशी सोय केलेली. थोड्या दिवसांनी जाऊ आपण तुझ्या गावाला, सोय करशील ना आपली भाई?
पुन्हा एकदा करू करू.
आणि यो मी बोललेलो सचिन फरसन, पण आता तो सचिन फरसन नाही राहिला, सचिन बॅनरवाला झालेला आहे सध्या, त्याचा बिझनेस अपडेट झालेला आहे. आणि भाऊ, तुमचं काय बिझनेस सांगू शकाल का?
कुरकुरेच आहे, कुरकुरे बनवतो आम्ही.
कुरकुरे. भाई, तू कुरकुरे का माहिती आहे का? कारण की तूच कुरकुरे सारखा दिसतोय, माहिती आहे का? सेम तुझी हालतच कुरकुरे सारखी आहे बघ.
एक मिनिट नाही. कुरकुरे बनवायचा का कुरकुरे खायचा बिझनेस आहे?
बाबा, मी कधी किती वेळा सांगितलं तुला, आयुष्यात सिरियस हो, फक्त हे कुरकुरे खाऊन तू मोठा नाही होशील.
मी काय टी शर्ट टी शर्ट कोणाने घातलं विचार त्याला.
टी शर्ट कोणाचे घालते?
चला तर मित्रांनो, आता मस्ती वगैरे करून पण झालेली आहे आमची इथं, नाश्ता पण केलाय. सो उतरतो आता आम्ही खाली. भाऊ, ते दोन मंदिरं भेटतील का आपल्याला?
तिथं चेक करू ना महादरवाजाच्या इथं.
तर बघू आम्ही आता सर्च करू, भेटले तर दाखवू तुम्हाला पण. तो भेटतो डायरेक्ट. तर मित्रांनो, झालंय सर्व आमचं तिकोना फोर्ट पूर्ण कव्हर करून झालंय. सो आता आम्ही घरी जायची तयारी करतोय, खाली उतरतोय.
हे सचिन, आपल्या बॅगेत भरते.
तर उतरायच्या अगोदर एक जयघोष तर झालाच पाहिजे.
हे सचिन.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, छत्रपती संभाजी महाराज की जय, श्रीराम. तर मित्रांनो, आम्ही गडावरून खाली उतरत होतो, तर गडावर काहीसा आम्हाला कचरा भेटला प्लास्टिकच्या बॉटल्सचा. तर आम्ही आमच्या बॅगेत घेऊन चाललोय. तर कृपया कोणी पण आपले व्ह्युअर्स बघत असतील, कधी कोणत्या किल्ल्यावर गेला तर कचरा करू नका. ही आपली संपत्ती आहे, याचं जतन आपणच केलं पाहिजे.